स्टंटबाजी करताना हटकल्यानं टोळक्यानं डॉक्टरला घरात घुसून मारहाण केल्याची घटना उल्हासनगरच्या कैलास कॉलनी परिसरात घडली आहे. या प्रकरणी हिललाईन पोलिसांनी 5 जणांना बेड्या ठोकल्या आहेत. उल्हासनगरच्या कैलास कॉलनी भागातून डॉक्टर सागर धुतवडे हे घरी जात असताना काही बाईकस्वार स्टंटबाजी करत होते. यावर डॉक्टर धुतवडे यांनी त्यांना हटकवलं असता या तरुणांना त्याचा राग आला. यानंतर त्यांनी 10 ते 15 जणांना सोबत घेऊन डॉक्टर सागर धुतवडे यांच्या घरावर हल्ला चढवला. यात डॉक्टर सागर आणि त्यांचा भाऊ या दोघांना या टोळक्यानं बेदम मारहाण केली. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन हिललाईन पोलिसांनी वेगाने तपासाची चक्र फिरवत आरोपींची ओळख पटवून आरोपी विजय वाकोडे आणि संदेश बनसोडे यांच्यासह त्यांच्या इतर 3 साथीदारांना बेड्या ठोकल्या आहेत. तर त्यांच्या इतर साथीदारांचा शोध सुरू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.